असं पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि या मैदानाचा पंचम क्रमांकाचा मानकरी ठरलाय शनी शिंगणापूरचा चित्र्या. चला तर मग त्याची मुलाखत चालू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज पुन्हा एकदा पेडगावचा बहुमान हिंदकेसरीचा मिळवला.
काय हिंदकेसरी मैदानाचा आनंद म्हणल्यावर काय बरं आता हिंदकेसरी मैदानाचा आनंद आहे.
हा, हिंदकेसरीचा बहुमान मिळाला मित्रांनो चित्र्याला आणि खूप सुंदर आज पळाला. तिन्ही फेऱ्या जबरदस्त पळाला.
हा,
कशा पद्धतीनं कितव्या गटात पडलेला, कसं काय?
58 मध्ये.
58 मध्ये.
हा,
आणि पैऱ्याचं नियोजन कुणासोबत करण्यात आलेलं आजचं?
पहिल्याचं नियोजन आबा बरोबर बोलणं झालं आणि इजू भाऊ बरोबर बोलणं, आपलं अमोल भाऊ बरोबर.
बर, कुठला बैल पळाला, कसं काय?
शेवाळे आबांचा पाखऱ्या पळाला.
शेवाळ्या बा यांचा पाखऱ्या पाहिला. मित्रांनो सुंदर अशी जोडी पाहिली. दादा, गर्णिकीच्या राजासोबत पाहिलेला चित्र्या तिथं एक नंबर केलेला, तेव्हापासून जेव्हा तिथं एक नंबर केला, अप्रतिम स्पीड त्या मैदानात दाखवलेलं, तेव्हापासून काय काय बदल घडले पायऱ्याच्या बाबतीत, किती पायऱ्या येतात?
हा, पळालेला. हा, नाही, बैल आधी पण चांगलाच पळाला, वडकीला पण राहिला होता, चांगलाच पळत होता बैल आधी पण चांगल्याच पायऱ्यात पळाला.
हा, एक वेगळा दिसणारा नंदी आहे दादा. जात कुठली आहे याची प्रॉपर? म्हणजे चित्रा खिलार टाईपचा आहे का कसं काय?
हा, गावरान केला.
गावरान खिलार आहे. बर, संपूर्ण नियोजन कोण करतं तुमचं? म्हणजे टीम, सर्व पायऱ्याचं नियोजन वगैरे सर्वच ग्रुप असतं.
नियोजन काय सगळाच ग्रुप असतो ग्रुप. हा,
नाव काय तुमच्या ग्रुपचं?
पहिला ग्रुप जय हनुमान प्रसन्न पहिला ग्रुप.
बर बर. आज कसं मित्र परिवार सर्व आहे, कसा आनंद आहे आजचा?
आनंद आता हिंदकेसरी मैदानाचा आनंद आहे.
बरोबर. दादा पण आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
चित्र्याचे मालक आहेत. हो, ये इकडे.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
साईनाथ रघुनाथ बाबा.
काय आनंद आहे दादा आजचा? आणि बरेच बैलगाडी मालकांची इच्छा असते पेडगाव मैदानात फायनलचा गुलाल घ्यावा, आज चित्र्यानं ते सिद्ध करून दाखवले.
हो, आमची पण इच्छा होती का हिंदकेसरी व्हावं चित्रे.
परिश्रम किती घेतले? कारण दादा गुलाल आत्ता दिसतोय पण त्याच्या पाठीमागचे कष्ट भरपूर असतात.
परिश्रम त्याच्या मागं कष्ट भरपूर आहे, परिश्रम लय आहे.
बर, बरीचशी बक्षिसं भेटलेत, काय काय भेटले, कसं काय काय? फीडचं पोत आहे, परत ट्रॉफी आहे, दोन दोन ट्रॉफी आहेत.
ट्रॉफी आहे, ढाले.
मैदान कशा रीतीने झालं दादा?
मैदान एकदम उत्कृष्ट झालं,
बर, तुमचे ड्रायव्हर कोण असते गाडीवरती?
नियोजन एकदम मस्त होतं. ड्रायव्हर ते चेवळा ड्रायव्हरने गाडी आणली,
बर बर बर. कशा पद्धतीने गाडी चालवली?
गाडी पण एकदम मस्त आणली.
बर दादा, शुभेच्छा राहतील तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. पुढचं नियोजन कसं असणार आहे? आपले लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचे आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
हे भरपूर नंदी घडवलेत आज, चित्र्याकडे पाहून कसं वाटतंय काय?
भरपूर नंदी घडवले, पण जे नंदी माझ्या कुठेचे हिंदकेसरी झाले, पण आमच्या नगर जिल्ह्यातला पहिला बैल आज हिंदकेसरी झाला, त्याचा खूप अभिमान आहे.
काय नंदींनी काय मिळवून दिले बैलगाडी क्षेत्रामध्ये?
पूर्ण नाव पैलवानला पूर्ण नाव त्यांना महाराष्ट्रात मिळवून दिलेलं आहे.
हा, भाऊ पण आहेत. भाऊ, काय आनंद आहे आजचा?
आनंद भरपूर आहे आज.
भरपूर कष्ट घेतले चित्र्याच्या पाठीमागे संपूर्ण टीमनं. सलग गुलाल घेतोय आता, किती गुलाल झाले लागोपाठ?
आता गुलाल झाले तरी एक 10-12च्या आसपास झाले गुलाल.
आज ज्यावेळेस सकाळी आलेला त्यावेळेस मला वाटतं कालच तुम्ही आला इथे.
हो.
कालच तुम्ही आलाय. मनामध्ये होतं का की बाबा आज काहीतरी बैलानं करावं?
हा, मनामध्ये म्हणजे त्या अपेक्षेने चालू होतो इथे की आज हिंदकेसरीचा किताबच घेऊन जायचो म्हणून.
बर, कुणाला समर्पित कराल आजचा विजय?
आजचा विजय आता
मालकांना. आणि मेन म्हणजे सर्वात प्रथम चित्र्या सुंदररित्या पाहिला.
मालकांना, त्यांचे कष्ट आहेत.
बरं, आबांचा पाखऱ्याबद्दल काय सांगशील, कसा पाहिला पाखऱ्या काय?
आमचा पाखरे चांगला बघा.
पहिल्यांदाच नियोजन झालेलं ना ही जोडीचं?
हो.
बाहेर चालतंय दादा, शुभेच्छा राहतील. आणि नक्कीच एक म्हणतात ना बैलगाडी क्षेत्रातला वर्ल्ड कप होता आज, त्यामध्ये आज कुठेतरी पारितोषिक जिंकलेलं आहे आणि अप्रतिम पाहिला मित्रांनो. आणि शुभेच्छा राहतील. मेंबर आहेतच. धन्यवाद.
नमस्ते.
काय दादा, आज पाखऱ्यान चित्र्याची जोडी पाहिली, काय सांगाल?
बऱ्याच दिवसापासून आम्हाला चित्राची पायरीची अपेक्षा होती की व्हावा त्या, आणि माळशिरसच्या मैदानात ज्यावेळेला चित्राने एक नंबर केला गर्णिकेच्या राजासोबत, तेव्हापासून आमच्या डोक्यामध्ये होता की चित्रासोबत आपल्याला एक मैदान पळायचं.
बर बर,
आणि साईनाथ भाऊंसोबत माझं बोलणं झालं. साईनाथ भाऊ पण म्हणले की ठीक आहे, आपण काय अडचण नाही, माझा पण पायरा नाही, आपण करूया. मोकळ्या मनाने पायरा झाला. गाडीने तशी आम्हाला अपेक्षा 1-2 नंबरची होती, पण चला नशीब असतं काय हार जीत असते.
काय एवढ्या मोठ्या मैदानात 1000 गाड्यामध्ये राहणं जोक नव्हे.
5 नंबर झाला. महत्वाचं म्हणजे आम्हाला या मैदानाचा गुलालच पाहिजे होता. आम्हाला काय एक नंबरची अपेक्षा नव्हती, परंतु ज्यावेळेला फायनल झाला त्यावेळेला अपेक्षा वाढल्या आमच्या. पण जाऊ द्या, 5 नंबर झाला तरी आम्ही खुशी.
काय आबांचा आनंद काय?
आबांचा आनंद म्हणजे काय, जवळजवळ पाखरा एक महिन्यानंतर आपण पळवला. त्या दिवशी बुरकोडीच्या मैदानात पाखऱ्याने सेमीला मार खाल्ला होता.
बरं बरं
आणि त्यानंतर नाही पेडगावचं मैदान करायला ठरलं. आणि पेडगावच्या मैदानामध्ये आम्हाला काय पण करून आज बैल गुलाला ठेवायचं होतं.
दादा, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.